मित्रांनो, जिल्हा न्यायालयाची एवढी मोठी भरती आणि या विद्यार्थ्यांना मोठा झटका. कोणते विद्यार्थी आहेत आणि तुम्ही जर त्या कॅटेगरीमध्ये असाल तर आत्ताच त्यातून बाहेर पडा मित्रांनो, त्यातून काही सुद्धा तुमच्या हाताला लागणार नाही. कारण मित्रांनो यामध्ये जवळपास मित्रांनो आपण जर या ठिकाणी बघितलं, स्पष्टपणे यांनी दिलेलं आहे की एका जागेसाठी एका जागेसाठी मित्रांनो आपल्याला सात उमेदवारांना बोलवलं जाणार आहे. सात उमेदवारांना म्हणजे जवळपास मित्रांनो पाच हजार सातशे त्र्याण्णव जागा आहे, त्याचे सात पट जर केलं तर चाळीस हजार पाचशे एक्कावन्न विद्यार्थ्यांना मित्रांनो पुढील प्रोसेससाठी संधी भेटणार आहे. म्हणजे चाळणी परीक्षेतून मित्रांनो चाळीस हजार पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना ह्या बाकीच्या ज्या टेस्ट आहेत त्याच्यासाठी संधी भेटणार आहे. त्यामुळे ही संधी मोठी आहे. परंतु मित्रांनो यामध्ये आपण आता जे थंबनेलवर तर तुम्हाला दाखवलं की या विद्यार्थ्यांना फटका बसणार आहे. कारण मित्रांनो हे विद्यार्थी जे आहेत सतत एकच विचार करत आहेत की अभ्यास करावा का नको करावा, शॉर्टलिस्ट लागेल तर काय होणार, कसं होणार. आणि यूट्यूबवर टेलिग्रामवर तर मित्रांनो वेगवेगळे एक अफवा पसरत आहेत, कोणतेही ऑफिशियल अपडेट अजून आलेली नाही आणि ह्या अफवांवरती मित्रांनो ते बळी पडत आहेत आणि सतत डोक्यामध्ये एकच अभ्यास करावा की नको, करावी की नको, शॉर्टलिस्ट लागणार का, जर शॉर्टलिस्ट लागली तर परीक्षा होईल का, परीक्षा नाही झाली तर मग मी अभ्यास केलेला माझा वाया जाणार का. मित्रांनो पूर्ण जाहिरात वाचल्यावर तुमच्या पण लक्षात येईल आणि मीही वारंवार तुम्हाला सांगितलेलं मित्रांनो की परीक्षा होऊनच निवड होणार आहे, विथ प्रूफ तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगितलेला आहे. मित्रांनो व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, एकदा तो व्हिडिओ पाहून घ्या. कारण मित्रांनो इतिहासामध्ये आतापर्यंत असं झालेलं नाही आणि न्यायालयाच्या इतिहासामध्ये तर हे कदापि होऊ शकणार नाही. तुमच्याकडून एक एक हजार रुपये फी घेतलेली आहे, नऊशे नऊशे रुपये फी घेतलेली आहे, ही तुम्हाला रिजेक्ट करण्यासाठी घेतलेली आहे का? ओके, असंच तुम्हाला नुसते फॉर्म भरायचे, फी घ्यायची आणि तुमचं कुठेही नाव नाही, पत्ता नाही, असंच तुमचे हक्क डावलायचे, असं होईल का मित्रांनो? आपल्या राज्यघटनेचे जे काय तुम्हाला अधिकार दिलेले राज्यघटनेने त्याचं संरक्षण करण्याची मित्रांनो जबाबदारी न्यायालयावरती असते आणि न्यायालय मित्रांनो तुम्हाला एवढी मोठी मित्रांनो अशी घटना इतिहासातली काळी घटना करेल असं तुम्हाला वाटतं का? आणि कदापिही होणार नाही, त्यावरती विश्वास ठेवा. कारण ही जाहिरात आणि पाठीमागे ज्या जाहिरात येत होत्या त्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे मित्रांनो. यंदा तुम्हाला सगळी प्रोसेस अगदी पाण्यासारखे स्वच्छ दिलेले आहे त्यांनी की बाबा कोणकोणते टप्पे होणार आहेत. त्यांनी सुरुवातीला सांगितले की चाळणी परीक्षा होणार आहे, त्यानंतर ज्यांची टॅ लखी लेख कनिष्ठ लिपिक, लघु लेखक आहे त्यांची टायपिंग होणार आहे, जे शिपाई आहेत शिपाई हमालसाठी फॉर्म भरलेले त्यांची स्वतःच्या चाचणी आणि मुलाखत होणार आहे. त्यांनी त्यानंतर त्याचा अभ्यासक्रम सुद्धा दिलेला आहे मित्रांनो की हे हे विषय वाचा, ही परीक्षा टी सी एस घेणार. बरेच जणांना वाटतं की खाली एखादा कमेंट करतो, तुला कोणी सांगितलं की परीक्षा टी सी एस घेणार? अरे बाबा, ज्या ठिकाणी जिल्हा न्यायालयाचे आपण फॉर्म भरले मित्रांनो तर त्या वेबसाईटवरती त्यांनी एक हेल्पलाईन हेल्पलाईन नंबर आपल्याला दिलेला होता. हेल्पलाईन नंबरवरती जर तुम्ही कॉल केला तर तुम्हाला स्पष्टपणे ते सांगतील की ते कोण आहेत मित्रांनो, तर ते टी सी एस आहे. हे हे हेल्पडेस्क ह्याचं ह्याचे काही जे आपण हे संपूर्ण वेबसाईटचा इंटरफेस बघत आहोत त्यावरूनच समजतं की टी सी एस आहे. तरी पण नाही समजलं तुम्ही यावरती कॉल करा, हे टी सी एस आहे मित्रांनो. आणि जर मग त्यांना मित्रांनो शॉर्टलिस्ट लावायचीच होती तर त्यांनी एवढा कुटाणा केलाच नसता. त्यामुळे मित्रांनो मी पुन्हा सांगतो, अभ्यासाला जोरदार सुरुवात करा. बाकी तुम्ही सुज्ञ आहात, संपूर्ण जाहिरात वाचा, जे तुम्हाला समजत आहे त्या पद्धतीने करा. मला जे समजत आहे त्या पद्धतीने मी तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो एक्सप्लेन करून सांगत आहे. बाकी मला याच्यापेक्षा या जाहिरातीपेक्षा जास्त कोणत्याही मित्रांनो मी मनाचं सांगत नाही, हे लक्षात ठेवा. की आपण खऱ्याखुऱ्या टी सी एस पॅटर्न भरपूर मित्रांनो प्रश्नपत्रिका घेतलेल्या आहेत, इथून पुढे पण घेणार आहोत. त्या तुम्ही पाहिल्या नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, पहा फ्रीमध्ये. अगोदरचा टी सी एसच्या अगोदर ज्या न्यायालयाच्या परीक्षा होत होत्या त्या कशा पद्धतीने होत्या ते जरी तुम्हाला पाहिजे असेल तर ते पण तुम्हाला दिलेले आहे. दोन्हीमधला तुम्हाला फरक जाणवेल मित्रांनो. जर तुम्ही अभ्यासाला पेटून उठलेलाच आहात, तुम्हाला जाणवलेलं आहे की आता कोणत्याही परिस्थितीमध्ये मित्रांनो आता दोन हजार तेवीसची ही जी काही जाहिरात आलेली आहे तर ही परीक्षा घेऊनच निवड होणार आहे. ही जाहिरात वाचून जर तुम्हाला समजलेलं असेल, जर तुम्ही अभ्यासाला पेटून उठला असेल, टी सी एस पॅटर्न काय आहे तुम्हाला समजलं असेल, तुम्हाला वाटतं की सर्व ठिकाणी मला एकत्रित हे सगळं पाहिजे आहे, मला फक्त आणि फक्त अभ्यासावरती फोकस करायचा आहे, कोणत्याही कंटेंटची क्वालिटी कंटेंटची कमी नाही राहिली पाहिजे, ते जर तुम्हाला वाटत असेल मित्रांनो तर आपलं जिल्हा न्यायालय चाळणी परीक्षा संपूर्ण मार्गदर्शक तुमच्याकडे असू द्या. कारण अगोदर व्हिडिओ पहा, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला समजेल की पॅटर्न काय आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही मित्रांनो हे घेऊ शकता. जसं की यामध्ये जर आपण बघितलं तर यामध्ये तुम्हाला ई बुक दिलेला आहे, आठ हजार प्रश्न सविस्तर स्पष्टीकरणासह, टी सी एसचे एक्स्ट्रा चार हजार प्रश्न म्हणजे बारा हजार प्रश्न झाले मित्रांनो. जी के मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, T C S P O I क्यूचे video स्पष्टीकरण दिलेलं आहे. व्हिडिओ लेक्चरमध्ये तुम्हाला व्याकरण दिलेलं आहे मित्रांनो, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण अगदी बेसिकपासून हाय लेवलपर्यंत तुम्हाला दिलेलं आहे, कारण अभ्यासक्रमामध्ये व्याकरण हा घटक दिला आहे, त्यामुळे आपण दोन्ही लँग्वेजचे व्याकरण तुम्हाला दिलेलं आहे. टेस्ट सिरीज, कारण हे टी सी एस ऑनलाईन परीक्षा घेणार आहे, तुम्हाला ऑनलाईन सराव करणं गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो भरपूर सरावासाठी दीडशे ऑनलाईन टेस्ट तुम्हाला यामध्ये दिलेले आहेत. त्यामुळे हे सर्व कंटेंट मित्रांनो तुम्हाला केवळ आणि केवळ दोनशे पंधरा रुपयामध्ये भेटत आहे सध्या तरी, कारण लवकरच ही मित्रांनो वाढत आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही घेतलं नसेल तर नक्की आपल्या जवळ राहू द्या, फक्त दोनशे पंधरा रुपये आहे. बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला दोनशे पंधरा फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला पाठवा, तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट उपलब्ध करून दिलं जाईल. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे वेगवेगळे कंटेंट आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटेल. धन्यवाद.